Prakash Ambedkar साहेब हे बॅरिस्टर आहेत आणि त्यांना याची पूर्ण कल्पना आहे की भारताच्या संविधानाचं बेसिक स्ट्रक्चर कोणालाच बदलता येत नाही, कोणालाच नाही. संविधानामध्ये ते परमिटेडच नाही आहे. त्याच्यामुळे हा एक चुनावी जुमला आहे. संविधान बदलणार, कोणाचा बाप संविधान बदलू शकत नाही. निवडणुका आल्या की दोन गोष्टी सुरू होतात. अर्ध्या लोकांचं संविधान बदलणार हे चालू होतं, अर्ध्या लोक संविधानाचं बेसिक स्ट्रक्चर कोणालाच बदलता येत नाही, कोणालाच नाही. संविधानामध्ये ते परमिटेडच नाही आहे.
ऐकलत, फडणवीस म्हणाले संविधान कुणाचं बापही बदलू शकणार नाही. पण असं म्हणण्यापर्यंत देवेंद्र फडणवीस का गेले? नेमकं महाराष्ट्रामध्ये काय सुरू आहे असा प्रश्न निर्माण होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रकाश आंबेडकर सध्या युतीतील सरकारला चांगले जड चाललेत. भुजबळांना सुद्धा प्रकाश आंबेडकरांसमोर सरेंडर करावं लागलं. भुजबळ सुद्धा प्रकाश आंबेडकरांच्या विरोधात बोलण्याची थेट डेअरिंग करत नाही आणि दुसरीकडे फडणवीस सुद्धा सहजासहजी प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत पंगा घेत नाहीयेत. त्याला कारण म्हणजे मनोज जरांगे पाटील यांना सुरुवातीपासूनच प्रकाश आंबेडकर यांनी पाठिंबा दर्शविला आहे. मग असं असताना सुद्धा भुजबळ कधी संभाजीराजेंवर बोलतात, कारण त्यांनी सुद्धा मनोज जरांगेंच्या भूमिकेला जो आहे तो पाठिंबा दर्शवला. पण भुजबळ काय प्रकाश आंबेडकरांवर बोलत नाहीयेत, फडणवीसही प्रकाश आंबेडकरांवरती बोलत नाहीये. आणि आता प्रकाश आंबेडकर यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलं, ते एकदा ऐका.
संविधानाच्या सन्मानाच्या निमित्ताने ही चर्चा सुरुवात केली. काँग्रेस पक्षाने सुद्धा येत्या कालावधीमध्ये दुसऱ्या राज्यांमध्ये संविधानाची असणारी एक चर्चा सुरुवात करावी, पब्लिक मिटिंग घ्यावी आणि त्यातून आम्ही सगळेजण जे बदलू मागतात आहेत त्यांना असताना आम्ही विचारतोय की तुम्ही बदलताय का? पण बदलण्याच्या अगोदर आपण असताना ठरवतो की नवीन काय येणार आहे. फक्त एवढ्याच सांगितलं जातंय की हे आता संविधान जुनं झालंय, आता न चालण्यासारखं झालंय आणि म्हणून बदललं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे.
तर प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय की आता हे संविधान सुद्धा बदलू बघतील. आणि यावरती प्रतिक्रिया म्हणून आता नेमकं देवेंद्र फडणवीस काय म्हटलेत तेही एकदा.
प्रकाश आंबेडकर साहेब हे बॅरिस्टर आहेत आणि त्यांना याची पूर्ण कल्पना आहे की भारताच्या संविधानाचं बेसिक स्ट्रक्चर कोणालाच बदलता येत नाही, कोणालाच नाही. संविधानामध्ये ते परमिटेडच नाही आहे. त्याच्यामुळे हा एक चुनावी जुमला आहे. संविधान बदलणार, कोणाचा बाप संविधान बदलू शकत नाही. निवडणुका आल्या की दोन गोष्टी सुरू होतात. अर्ध्या लोकांचं संविधान बदलणार हे चालू होतं, अर्ध्या लोकांचं मुंबई तोडणार हे चालू होतं. आता हे आपल्याला वारंवार ऐकायला मिळेल, मुंबई कोणी तोडू शकत नाही, संविधान कोणी बदलू शकत
तर काही जरी झालं तरी संविधान कुणाचंही बाप बदलू शकत नाही, ते संविधानात परमिटेडच नाहीये असं म्हणत देवेंद्र फडणवीसांनी प्रकाश आंबेडकरांसोबत थेट पंगा घेणं पुन्हा एकदा टाळलंय. एकंदरीतच काय तर भाजपाला सध्या प्रकाश आंबेडकर चांगलेच जड जाताना दिसतात.